हाय हाय हॅलो नमस्कार. तर मी पूजा तुमच्या माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की हा नक्की व्हिडिओ कशासाठी आहे. तर पहिला मुद्दा, सुंदर सगळ्यांना दिसायचं असतं आणि तुमच्यापैकीच मी पण एक आहे. तर मागच्या काही चार पाच महिन्यापासून मला हा प्रॉब्लेम होता. म्हणजे आधी नव्हता, इतकी क्लिअर माझी स्किन होती की एक डागसुद्धा नव्हता. पण अचानक मी म्हणजे पहिल्यांदा गावाला राहत होते, नंतर अचानक केरळमध्ये राहायला आले आणि मला वाटतं आहे तिकडच्या आणि इकडच्या वातावरणात खूप जास्त फरक आहे. कारण तिकडचं वातावरण एकदम कडक होतं. म्हणजे असं आम्ही जरी आत्ता गावाला जरी गेलो ना तरी स्किन आमची एकदम का म्हणजे लगेच स्किनमध्ये फरक पडतो. आणि कायम तिकडे राहिलेले आणि अचानक मी इकडं आले आणि माझा एक आठ दहा महिने मी गावाला नाही गेले तर एकदम घरातच इकडच्या वातावरणामध्ये राहिले आणि अचानक परत गावाला सुट्टीला गेलो आम्ही आणि माझ्या स्किनवर इतका परिणाम झाला. एक पंधरा दिवस आम्ही असो, पंधरा दिवसात पूर्ण माझ्या चेहऱ्यावर वांग उठलेला. इकडून थोडेफार दिसत आहेत डाग बघा, पूर्ण गेले नाहीत, पण इतका इतकं चेहऱ्यावर पिंपलचे डाग, इतका इतकी की मला कुणाचा व्हिडिओ कॉल जरी आला तरी मला सगळे हेच म्हणायचे की काय झालं आहे तुझ्या चेहऱ्याला, असं का दिसतोय चेहरा, इतकं डाग कशानं उठलेत, काय झालं आहे. मला मला खरंच इतकं वा वाटायचं ना की असं मी ऑनलाईन पण बघितलं की कशानं जातील काय नाही, पण प्रत्येकजण सांगायचं की राईस वॉटर घेतल्यामुळं बरं होईल. काहीजण सांगायचे की ॲलोवेरा लावल्यामुळं बरं होतं आहे. असं प्रत्येकजण वेगवेगळं वेगवेगळं सांगत होतं. नक्की करायचं काय? तर मी म्हणजे स्वतःचं माझा एक्सपिरियन्स आहे, मी बनवले, म्हणजे मी ट्राय केलं की नक्की करून तर बघूया. मग मी असा विचार केला की प्रत सेपरेट सेपरेट यूज करण्यापेक्षा जर सगळे सांगतायत आणि ह्या जे ॲलोवेरा, राईस वॉटर किंवा व्हिटॅमिन ईच्या टॅबलेट्स, गुलाबजल हे का जे काही आहे ना त्याच्यामुळे आपल्या स्किनला कोणतेही साईड इफेक्ट्स होणार नाहीत. त्यामुळे मग मग मी असा विचार केला की सगळ्यांचं मिळून एकच आपण असं केलं आणि तर काय म्हणजे काय होईल बघावं. म्हणून मी मग गेले एक दीड महिन्या दीड महिन्यापूर्वी हे बनवलं स्वतः. एक्सपिरियन्स आधी मी माझ्यावर ट्राय केलं, माझा कसा फरक पडतो आहे बघितलं, नंतरच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की कोणता स्प्रे मी बनवला आहे, म्हणजे तो स्प्रे मी रात्री झोपताना अगदी स्वच्छ चेहरा धुते आणि चेहऱ्यावरती स्प्रे करते आणि स्वच्छ धुतलेल्याच हाताने थोडासा असा मसाज करते.
एक पाच मिनटं मसाज करते आणि झोपते, एवढंच फक्त, बाकी काही करत नाही मी. आणि सनस्क्रीनसुद्धा नाही. मला असं बघायचं होतं की चेहऱ्यामध्ये किती फरक पडतो आहे आणि किती नाही माझं मला, कारण मला इतकं कसं तरी, कारण पहिल्यांदा इतका क्लिअर चेहरा होता, इतका क्लिअर की एक डाग न नव्हता आणि अचानक एवढा स्किनमध्ये प्रॉब्लेम आला. मला माझा चेहरा मला आरशात बघू वाटत नव्हता, इतका खराब झाला होता. पण मला इतका छान रिझल्ट मिळाला आहे ना, तर बऱ्याच माझ्यासारख्याच अशा बऱ्याच आहेत त्यांना हा प्रॉब्लेम आहे. आणि तो बाहेरच्या हजारो दीड हजारच्या अशा कितीतरी महाग क्रीम यूज करण्यापेक्षा घरच्या घरी आपण स्वस्तात जर इतका चांगला स्किनचा रिझल्ट तुम्ही बघू शकताय. तुम्ही मी झ जवळ येऊन दाखवते माझा स्किन, म्हणजे माझी स्किनसुद्धा किती ग्लो करते. मी म्हणत नाही दीड महिन्यात किती जरी महागातली क्रीम आणली तरी एवढा फरक दिसणार नाही की पूर्णच क्लिअर होईल, पण सत्तर टक्के माझ्या चेहऱ्यावरती फरक पडला आहे. बघू शकताय तुम्ही पूर्णपणे माझे काळे किंवा वांग पूर्ण इकडून वांग उठलेलं जरा जरा दिसतोय बघा, असं वन्स एक साईडला केलं की जरा फेंटमध्ये दिसतोय, पण एक सत्तर टक्के माझ्या चेहऱ्यावर तुम्ही अजूनसुद्धा बघू शकताय माझ्या चेहऱ्याचा ग्लो किती आहे. तर काय प्रॉब्लेम आहे, शंभर दीडशे रुपयेमध्ये पूर्ण एका महिन्यापेक्षा जास्तच गेलं मला ती रेमेडी. महिनाभर तरी आपण धरून चालायची, तेवढी एक बॉटल आहे ना, महिनाभर तरी आपल्याला जाते. स्प्रेच करायचा एक दोन वेळाला. तर ती कोणती आहे रेमे रेमेडी मी तुम्हाला सांगते. चला. तर हे ते लिक्विड आहे जे मी बनवलेलं होतं. तर ही मी बॉटल डीमार्टवरून घेतलेली आहे स्प्रेसाठी, वीस रुपयाला बहुतेक ही बॉटल आहे. तर ही फक्त बॉटल मी घेतलेली आणि त्यातलं जे दिसतंय लिक्विड ते मी बनवलेलं आहे. तर ते लिक्विड नक्की कशा कशापासून बनवलेलं आहे ते मी सांगणार आहे. तर दोन ते तीन चम्मच मी <laughs> म्हणजे तुम्हाला दाखवलं असतं मी करून, पण अजून माझ्या स माझ्याजवळ भ भरपूर असं शिल्लक आहे. आणि जेव्हा मी बनवलं होतं तेव्हा ही बॉटल भरून उरलेलं होतं. ही आता अर्धी बॉटल संपून ही अजून आहे शिल्लक. म्हणजे हे जर व वतलं तरी अजून एक जाईल पंधरा वीस महिने दिवस तरी जाईल निदान. त्यामुळे मी आता तुम्हाला डबल बनवून दाखवणार नाही, पण मी रेमेडी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर हे गुलाबजल, हे ॲलोवेरा जेल आहे, हिमाल हिमालयाचं आहे. तर ही ह्याच्यात जास्त नव्हतं, हे एक अर्धाच डब्बा असेल.
कितीचं आहे? नव्वद रुपयाचा आहे. अर्धाच डबा असेल मला वाटतं जी मी त्यात, अर्धा पण नसेल, अर्ध्याला कमीच होता. एवढा डब्बा मी त्यात ॲड केला आहे. ह्याच्यातला एक ह्याच्यातला दोन च दोन ते तीन चम्मच, दोन चम्मच पकडून चला, दोन चम्मच मी ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. ही बघा अर्धी बॉटल मी गुलाबजल याच्यात शिल्लक आहे, म्हणजे ही अर्धी बॉटल मी गुलाबजलची घेतलेली आहे. आणि एक व्हिटॅमिन ई जो ग्रीन कलरच्या टॅबलेट असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आपल्या जवळच्या मेडिकलमध्ये भेटतात. तर त्या व्हिटॅमिनच्या गोळ्या आणि दोन ते तीन चम्मच तांदूळ मी एकदा हलक्या हाताने धुतले आणि नंतर ते तांदूळ रात्रभर भिजत मी ठेवलेले होते. तर तेच राईस वॉटर एक असेल चार पाच चम्मच राईस वॉटर, दोन चम्मच ॲलोवेरा जेल, अर्धी बॉटल गुलाबजल आणि एक व्हिटॅमिन ईच्या गोळ्याचं पॅकेट, हे सगळं एका भांड्यामध्ये मी मिक्स केलं आणि नंतर ह्या बॉटलमध्ये भरलेलं होतं. हा त्याचा स्मेलसुद्धा इतका छान येतो आहे, खरंच एकदम छान स्मेल येतो याचा. आणि हे बॉटल आपल्याला जवळजवळ एक महिन्यापर्यंत जातो. एक दोन वेळा आपल्या चेहऱ्यावरती पूर्ण स्प्रे करायचा आहे आणि थोडंसं हलक्या हातानं आपल्याला, म्हणजे टोटल किती खर्च येतो आहे बघा. ही दोन ॲलोवेरा जेल जर हे वापरलं तर हे पूर्ण डब्बा आपल्याला दोन महिने तरी जाईल. म्हणजे नव्वद रुपयाचा आहे, तर पंचेचाळीस रुपये धरूया आपण. ही बॉटल ही तीस रुपयाचं आहे, ही पण अर्धीच पकडली, म्हणजे हे पंधरा, हे पंचेचाळीस, ही वरची स जी बॉटल आणलेली आहे मी ती वीस रुपयाची. ही तुम्हाला किती पण दिवस वापरा जाणार आहे, कायमस्वरूपी होऊन जाईल तुम्हाला ही बॉटल. विटॅमिनच्या गोळ्याचं पॅकेट काहीतरी मला चाळीस रुपयाला मिळालं होतं. आणि तांदूळ काय आपल्या घरी असतातच, म्हणजे हे चाळीस धरू, हे चाळीस आणि हे वीस पकडू आपण, म्हणजे किती झालं शंभर रुपये. शंभर रुपयेमध्ये हा तुम्हाला स्प्रे तुम्हाला घरी बनवून भेटतो शंभर रुपये. मग तुम्हाला काय गरज आहे बाहेरून इतक्या महाग महाग प्रोडक्ट्स खरेदी करायची? खरंच खूप खूप सुंदर रिझल्ट आहे याचा. तुम्ही बघू शकताय मी लाईव्ह आहे, बिलकुलसुद्धा मेकअप माझ्या चेहऱ्यावरती नव्हता. तर समजलं ना तुम्हाला मी काय काय केलं आहे. दोन चम्मच ॲलोवेरा जेल, दोन किंवा तीन जरी घेतले तरी काही प्रॉब्लेम नाही. तीन चम्मच ॲ ॲलोवेरा जेल, अर्धी बॉटल गुलाबजल, एक विटॅमिनच्या गोळ्याचं पॅकेट आणि राईस वॉटर, ह्या सगळ्याचं हे मिश्रण आहे. तर खरंच तुम्ही बघू शकताय माझी स्किन आणि तुम्हाला फोटो मी स्क्रीनवर दिला आहे. हा दीड महिन्यापूर्वीचा हा माझा फोटो आहे. तुमच्यापेक्षा मला बघायचं होतं माझ्या चेहऱ्यात किती फरक पडतो आहे, पण खरंच मला हा फरक पडला आहे. तर स्वस्तात आहे आणि काय प्रॉब्लेम आहे. जर माझ्यासारखे मला कुणाचा तरी म्हणजे हेल्पची गरज होती, कुणीतरी असं काहीतरी सांगावं, मी किती पण पैसे द्यायला तयार होती, मी स्किन ट्रीटमेंटसुद्धा घेणार होती. पण मी म्हटलं जर आपण घरी एकदा ट्राय करून बघूया, जर पडला फरक तर काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणून मी हे घरी ट्राय केलं, पण खरंच खूप खूप छान फरक आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. म्हणजे ज्याच्या चेहऱ्यावरती डाग नाहीत किंवा वांग नाही त्यांनीसुद्धा ट्राय करा. चेहरा इतका ग्लो आणि ग्लो करतो आणि हेल्दी होतो. फक्त रात्री झोपताना आपल्याला एकदा चेहरा वॉश करायचा आहे आणि हा आपल्याला स्प्रे आपल्या चेहऱ्यावरती मारायचा आहे, फक्त बस एवढंच. खरंच खूप छान रिझल्ट आहे आणि तुम्ही बघू शकताय, अजूनसुद्धा माझी स्किन बघू शकताय. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि तुम्ही यूज करून झाल्यानंतरसुद्धा मला कमेंट करू शकताय की तुम्हाला कसा फरक पडतोय. मी म्हणत नाही की हा व्हिडिओ बघा, तरी पण तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा नक्की कमेंट करा मला की छान आहे म्हणून. आणि जर आवडला असेल तर सगळ्यांना खरंच ज्याला कुणाला गरज आहे त्यांना शेअरसुद्धा करा. आणि एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच मी नवीन नवीन एक्समि एक्सपेरिमेंट करेन आणि तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय. नक्की ट्राय करून बघा एकदा. बाय.